उत्तरेचा विवाह पार पडलाय. आता विराट राजाच्या दरबारामध्ये पांडवांनी आपली खरी ओळख दाखवली आहे. आता पांडवांच्या मनामध्ये विचार येतोय तो म्हणजे आपलं राज्य आपल्या भावांना परत मागण्याचा. म्हणून त्यांच्याकडून एक प्रस्ताव द्यायचं ठरतं की दुर्योधनाच्याकडे प्रस्ताव द्यावा की आपण राज्य परत करावं. दुर्योधन तर हे मानायलाच तयार नाहीये, तो म्हणतोय की तुमचा अज्ञातवास भंग पावलेला आहे आणि तुम्ही परत 12 वर्ष वनवासाला जावं. पण तरीही चार चांगल्या माणसांच्याकडून सल्ला द्यावा असं म्हटलं जातं. बघा, जेव्हा वाईट माणूस ऐकत नसतो तेव्हा चार चांगल्या माणसांच्याकडून सल्ला देऊन ऐकवण्याचा प्रयत्न होत असतो. म्हणजे हटवादी, हट्टी, दुराग्रही माणसांना सज्जनांनी जाऊन समजावून सांगावं की बाबानो हे न्यायसंगत नाही आहे, तुम्ही वागताय ते चूक आहे, करू नका, आपापल्या मार्गाने जा, नीट ठरलंय तसं वागा, असं चांगल्या माणसांचे सल्ले ऐकायचे असतात. मध्ये नाही का एक संत व्यक्ती भिडे गुरुजी नामक सल्ला द्यायला गेले होते एकाच्या दारामध्ये, आणि त्या दारातून भिडे गुरुजींना न भेटता परत पाठवण्यात आलं होतं. संत माणसांचा अपमान करण्याची पद्धत असते आणि जेव्हा संतांचा, चांगल्यांचा अपमान होतो तेव्हा महाभारत होतं. आठवतंय ना तुम्हाला? 2019चा प्रसंग सांगतो. म्हणून माझं सारखं म्हणणं असतं की महाभारत सार्वकालिक आहे, ते नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. कथा का सांगतोय मी? महाभारताची कथा सांगितल्यानं मला पुण्य, तुम्हा ऐकल्याचं तुम्हाला पुण्य म्हणून नव्हे. तेव्हा पुढच्याच ठेच मागचा शहाणा हे कळलं पाहिजे, बरोबर ना? एकदा ठेच लागली की कळलं पाहिजे. का गेले होते ते सांगलीचे संत, काय म्हणायला गेले होते? बाबांनो, पद्धत ही आहे की आपलं जे ठरलंय ते करावं, धर्मरक्षणाची जबाबदारी आपल्यावरती आहे, ते धर्मरक्षण केलं पाहिजे. सांगायला गेले ते, सांगायला गेलं नाही असं नाही, बोला था मैंने बोला था हे सांगता यावं यासाठीची ती व्यवस्था असते. पण दुर्योधनाची अवस्था अशीच, त्यालाही चांगल्या माणसांनी बोललेलं कळत नव्हतं. शेवटी युधिष्ठिराने केलेल्या विनंतीला मान दिला नाही, फोन उचलले नाहीत, सारखे मिस कॉल पडू लागले, उचललेच नाहीत. युधिष्ठिराने फोन केला नाही असं नाही, फोन केला युधिष्ठिराने, तेव्हा कॉल नसेल, सारखं असतं की नाही बघा. म्हणजे इकडे युधिष्ठिर निरोपावर निरोप स्वतः पाठवतोय पण त्याला नो रिप्लाय. इकडे युधिष्ठिर पाठवतोय, मिस कॉलवर मिस कॉल, कॉलवर कॉल करतोय, पण सगळे कॉल मिस कॉल, एकही कॉल घेतला गेला नाही. हे असतं ते. आणि मग घडतं महाभारत, युद्ध घडतं.
मग युधिष्ठिराने ठरवलं की बाबा हे काही आपलं ऐकायची शक्यता कमी आहे, आपले तर कॉल घेत नाहीये, जरा चार चांगल्या माणसांना पाठवून देऊ. मग युधिष्ठिराच्या म्हणण्यानुसार किंवा युधिष्ठिराच्या बाजूनी असलेले दोन ऋषी तयार झाले. एक ऋषी म्हणजे सनत आणि एक ऋषी म्हणजे कण्व. सनत आणि कण्व ऋषींनी दुर्योधनाची भेट घ्यावी, धृतराष्ट्राची भेट घ्यावी आणि त्याला धर्माचा उपदेश करून युधिष्ठिराला त्याचा हक्क परत मिळवून द्यावा यासाठी मध्यस्थी करण्याचं ठरवलं आणि गेले. गेल्यावर तेव्हा एक बरं होतं, म्हणजे आपला बंगला, त्याची दार बंद, साहेब झोपलेत, साहेब तयार होत आहेत. ते मध्ये नव्हतं झालं, थांब माझ्या लेकराला नाव घाल दे, साहेब रेडी होऊन खाली येत आहेत, अजून आलेच नाहीत, आले की फोन लावून देतो, असलं काही नव्हतं ते. तेव्हा त्यांनी आत घेतलं. हस्तिनापूरचे दरवाजे उघडले गेले, कारण हस्तिनापूरच्या मातोश्रीनी डोळ्यावर पट्टी बांधलेली होती, त्या अंध नव्हत्या, त्या स्वतःहून अंधपणाचं सोंग घेत होत्या. तशा अनेक गांधारी आपल्याकडे आहेत, अनेक मातोश्री आपल्याकडे आहेत ज्यांनी डोळ्यावर अशीच पट्टी बांधून घेतलेली असते, पण ती शाणी होती गांधारी, तिनं आत घेण्याचा निर्णय घेतलेला होता. ऋषींना आत घेतलं आणि ऋषींनी सांगितलं की धृतराष्ट्रा, दुर्योधना, तुझ्या भावाने तुझ्या 12-13 वर्ष लांब राहिलेले आहेत, तूही राज्याचा उपभोग घेतलेला आहे. आता आमचं म्हणणं असं आहे की युधिष्ठिराला युधिष्ठिराचं राज्य देऊन टाकावं. दुर्योधन म्हणला, छे, देतच नसतो. पुन्हा येतं, पुन्हा येतं. दुर्योधनाचंच ऐकलं धृतराष्ट्रानं, नाही नाही आपणच झालं पाहिजे, म्हणजे सारखं सारखं त्यांना काय करायचं, सारखं सारखं त्यांना काय करायचं, कधी आपणही झालं पाहिजे की. दुर्योधनाला वाटत होतं आपण झालं पाहिजे की. मग दुर्योधनाने सांगितलं की मी अजिबात देणार नाही. तेव्हा कण्व ऋषींनी एक गोष्ट धृतराष्ट्राला सांगितली. ते म्हणाले, धृतराष्ट्रा, अरे दोन मोठे ऋषी तुला सांगायला आले, तुला कळत कसं नाहीये? तो म्हणाला, काय करू, माझा मुलगा माझं ऐकत नाही, त्याच्यासाठी केलं पाहिजे. खरं तर मुलाचं निमित्त असतं, पण मी मिरवणारच अशी बायकोची पण इच्छा असते हो, त्यासाठी सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. खरा खेळ तो इथेच होतो. तो म्हणाला की माझ्या मुलाची इच्छा आहे, नाही तर मी काय करू, तो ऐकतच नाही हो, तो कसंच कोणाचंच ऐकत नाही. तेव्हा कण्वानी संतप्त होऊन त्याला एक गोष्ट सांगितली. म्हणाले, तुला सुमुख नाग आठवतोय? या सुमुख नागाची विष्णूचं वाहन असलेल्या गरुडाचं वैर झालं आणि या सुमुख नागाला गरुडानं खाऊन टाकायचं ठरवलं. सुमुख नाग पळतोय, गरुड त्याच्या मागं धावतोय, कसंही करून त्या नागाला भक्षस्थानी पकडायचं असा विचार गरुडाच्या मनामध्ये. बरं, गडबड अशी होती म्हणाला की या सुमुख नागाचं प्रेम होतं एका मुलीवरती, तिचं नाव गुणाक्षी, आणि ही गुणाक्षी होती मातलीची कन्या. आता हा मातली कोण आहे? तर हा मातली आहे इंद्राचा सारथी. इंद्राच्या सारथी असलेल्या मातलीच्या मुलीचं गुणाक्षीचं प्रेम होतं सुमुख नागावरती आणि ती सुमुख नागाशी विवाह करू इच्छित होती. आता मातलीला भय वाटलं की आपल्या जावयाला विष्णूच्या वाहनाने खाऊन टाकलं तर करायचं काय? म्हणून त्यांनी आपल्या स्वामीकडे गेला, म्हणाला, इंद्रदेवा, मी तुमची इतके वर्ष सेवा केली आहे, त्या सेवेचं मला एक छोटंसं फळ हवंय. गरुड महाराज माझ्या जावयाचं भक्ष्य करण्यासाठी धावतायत आणि ते काही ऐकायला तयार नाही आहेत. आपण जर गरुड महाराजांना सांगितलं की माझ्या जावयाला सोडून द्यावं, त्यांची अन्य भक्ष्य आहेत, तर बरं होईल. इंद्र म्हणाले, एवढंच ना, भगवान विष्णूचं वाहन आहे गरुड, आपलं ऐकेलच. मग इंद्राणी त्या गरुडाला बोलवून घेतलं आणि म्हणाले, गरुडा, ती माझ्या सारथ्याची कन्या गुणाक्षी, तिचा आणि सुमुख नागाचा विवाह होणार आहे. तू आधीच मारशील तर ती गुणाक्षी बिचारी पतिविरहात मृत्युमुखी पावेल, माझ्या मातलीला दुःख होईल. ह्या सगळ्या सृष्टीचा गाडा चालवण्यासाठी अनेक विघ्न येतील आमच्या समोर. तर तुला भक्ष्य अन्य आहेत, तू सुमुखाचाच का नाद धरलाय? सोड ना. गरुड म्हणाला, मी काय ऐकत असतो काय? मी कोण आहे तुम्हाला माहित आहे का? मी विष्णूचं वाहन आहे आणि तुम्ही मला सांगायचं, मी तर सुमुखाला मारणारच. पुन्हा एकदा इंद्रदेवाने सांगितलं, अरे ऐक राजा ऐक, तुला अनेक भक्ष्य आहेत, ती माझ्या सारथ्याचा जावाई आहे, तो मला विनंती करतोय की नका मारू देऊ म्हणून, तू माझा ऐक. ते म्हणला, नाही ऐकणार, मी सुमुखाला मारणार. आता इंद्र कसंही असेल तरी देवाचा राजा, त्याला राग येणारच ना. हे कण्व सांगतात बरं काय धृतराष्ट्राला. आणि मग इंद्राने आपला हात त्या गरुडाच्या डोक्यावर ठेवला आणि त्या हाताचा भार गरुडाच्या डोक्यावर वाढवायला सुरुवात केली. ते म्हणले, मा जातो ना, जा कसा जातोस. त्या हाताचा भार वाढू लागला की गरुडाच्या डोक्यावर प्रचंड ओझं वाटू लागलं, प्रचंड ओझं. या भारातून आपली सुटका कशी करून घ्यावी एवढा एकच प्रश्न गरुडाच्या मनामध्ये होता. इतका की त्या भाराखाली गरुड दबल्या जातोय की काय आणि त्या जीव जातोय की काय त्याला वाटू लागलं. मग मात्र याची हालचाल करणं अवघड झाल्यावर हा जरासा घाबरला आणि म्हणाला, थांबा इंद्रदेव, मला क्षमा करा, मी आपल्या शब्दाचा उपमर्द केला होता, मला माफ करा, मी काही आता सुमुखाला मारणार नाही, तुमचा शब्द ऐकतो. आणि मग इंद्राने सांगितलं, जा ठीक आहे म्हणजे, पण ऐकत जा, चांगल्या माणसाने सांगितल्यावर ऐकत जा. गेली सत्ता.
इतका भार पडला, इतका भार पडला की सगळे निघून गेले, सगळ्यांचे आशीर्वाद निघून गेले, सगळं निघून गेलं आणि सत्ता निघून गेली. तसं ह्याच्या हातून भक्ष्य गेलं निघून आणि सोडून जावं लागलं, माफी मागावी लागली. हेच सांगितलं कण्व आणि सनत ऋषींनी धृतराष्ट्राला. म्हणाले त्या गरुडासारखी तुझ्या लेकराची अवस्था तुझी व्हायला नको, लक्षात ठेव. सज्जन माणसं सांगतायत तेव्हा ऐकलं पाहिजे आणि तू जर ऐकणार नसशील तर नाश ओढवून घेतोय हे लक्षात ठेव. आणि तुझा नाश होईल हे दोन ऋषी सांगतायत हे विसरू नकोस. काय व्हायचा तो होईल, बघून घेऊ म्हणाला. सनत आणि कण्व संतप्त होऊन तुझा नाश होईल हा शाप देऊन निघून गेले. पण एकूणच प्रकरणाचा अंत झालेला नव्हता, आशा अजूनही होती. धृतराष्ट्र आणि दुर्योधन ऐकणार नाहीत हे नक्की होतं, पण तरीही काही प्रयत्न होणे आवश्यक होते. अजूनही काही प्रयत्न होणार आहेत, काय ते बघूया पुढच्या भागात.